नमस्कार मित्रांनो, आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. शेतावर मेथी टाकलेली बघा आपल्या इकडं. पाणी द्यायला आलोय. सकाळी लाईट येते आपल्याकडं दहा वाजता. काय लाईटीची काय गॅरंटी नाही ह्या सरकारसारखी, कधी येईल आणि कधी जाईल. अगोदरच पाणी कमी आणि त्यात ह्या लाईटीची बोंब. सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार नमस्कार. पाहू शकता आपली लिंबुणीची बाग. खूप छान वातावरण आहे बघा. ज्वारी आता एक पंधरा ते वीस दिवसात आमच्याकडे ज्वारी काढणीला येईल. आता मेथी टाकली मित्रांनो याच्यामध्ये, हा सारा ओढला आहे. खूप छान वातावरण आहे बघा मित्रांनो. आपण आमच्या व्हिडिओ कुठून बघत आहात ते कमेंट करायला विसरू नका. इकडं मेथी थोडी थोडी उगवायला लागली बघा. खूप छान असं निसर्ग बघा. गावाकडची मजा कुछ औरच. ज्वारी.
नमस्कार, जय श्रीराम सर्वांना. सकाळी सकाळी शेतामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. शेतामध्ये आलो आहे. आपण आमचे व्हिडिओ कुठून पाहता कमेंट करायला विसरू नका. पाणी बी चलतंय जीवावर आल्यावानी, पटा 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 उरकत नाही. लाईटचा प्रॉब्लेम आहे, मोटरच पाणी कमी मारतंय बघा. शेतकऱ्याला काय सगळ्या अडचणीचाच सामना करावा लागतोय सतत. नमस्कार मित्रांनो, आपल्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. हाय, हॅलो, नमस्कार, जय श्रीराम.
मेथीला पाणी द्यायला आलतो मित्रांनो.